नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये ड पासून तयार होणारे शब्द शिकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. DOG dog, dog म्हणजे कुत्रा. DAY day, day म्हणजे दिवस. DOOR door, door म्हणजे दरवाजा. DREAM dream म्हणजे स्वप्न. DIAMOND diamond, diamond म्हणजे हिरा. DINNER dinner म्हणजे रात्रीचे जेवण. DEVELOP develop म्हणजे विकास करणे. DESTROY destroy म्हणजे नाश करणे. DIRTY dirty म्हणजे घाणेरडे. DISCUSS discuss म्हणजे चर्चा करणे. DISTANCE distance म्हणजे अंतर. DIVIDE divide म्हणजे भाग करणे, वेगळे करणे. DOUBLE double म्हणजे दुप्पट. DOUBT doubt म्हणजे शंका. Thank you.